आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
नमस्कार, मी सागर गवळी. आपण पाहत आहात maharashtranewsmarathi. पुणे पोलिसांतर्फे जे पोल- नवीन आलेल्या पोलीस कर्मचाऱ्यांसाठी, नवीन भरती झालेल्या पोलीस कर्मचाऱ्यांना जे ट्रेनिंग दिलं जातं, त्या ट्रेनिंग देणाऱ्या शिक्षकांचं, पोलीस शिक्षकांचं आज आपण त्यांच्याकडनं त्यांच्या डिपार्टमेंटबद्दल, त्यांचं जे काम चालतं, त्यांच्या त्यांच्याकडे ज्या वेगवेगळ्या वेगवेगळ्या प्रकारचे जे हत्यारं वापरले जातात किंवा ज्या प्रकारे प्रशिक्षण दिलं जातं, त्याविषयी आज आपण त्या शिक्षकांकडून माहिती घेऊया.
नमस्कार सर. अ, यामध्ये इथं जे नवीन मुलं पोलीसमध्ये भरती होतात त्यांना आम्ही प्रशिक्षण देण्याचं काम करतो. तर वरिष्ठांच्या आदेशाने मग सी पी सर असतील, जॉईंट सी पी C P sir असतील, upper sir, D C P sir, A C P sir, आमचे इथं मुख्यालयाचे प्रमुख आर पी आय सर आणि आर एस एस सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही जे मुलं नवीन भरती होतात त्यांना प्रशिक्षण देण्याचं काम करतो. आणि त्यांना मग रनिंग असेल, पी टी असेल, ड्रिल असेल, एक शिस्तबद्धता म्हणजे डिसिप्लिन पोलीस घडवण्याचं एक काम आम्ही वरिष्ठांच्या अ, सल्ल्याने, म, त्यांच्या मार्गदर्शनाने, त्यांच्या अंडर आम्ही काम करतो. त्याचसोबत हे जे म, पाठीमागे वेपन लावलेले आहेत, तर वेपन दे प्रशिक्षण पण आम्ही देतो. मग त्यात काही जुने वेपन्स आहेत, काही नवीन मॉडिफाय वेपन्स आहेत. तर उदाहरणार्थ नाईन एम एम पिस्टल झालं, Glock pistol, A K forty seven आहे, अ, संपूर्ण भारतीय बनावटीची इन्सास रायफल आहे आणि जवानांना जे इश्यू केलं असतं ड्युटीसाठी तर ते एस एल आर रायफल आहे. अशा पद्धतीने आम्ही सर्व मुलांना प्रशिक्षण देतो आणि शिस्तबद्धता म्हणजे डिसिप्लिन तर पोलीस घडवण्याचं आम्ही कार्य करतो आम्ही मुख्यालयामध्ये. त्यासोबत इथं त्या शेड्यूलमध्ये श्रमदानाचे भाग आहे, म्हणजे आपला जो परिसर आहे ते साफसफाई ठेवण्याचं सुद्धा आम्ही काम करतो. ते मुलंसुद्धा मग त्या डिसिप्लिनचं भान ठेवून त्याप्रमाणे काम करतात आणि त्यांना आम्ही घडवण्याचं कार्य करतो. याच्यामध्ये जे वरिष्ठ अधिकारी सी पी सर आणि डी सी पी सर यांचं आणि आर पी सर यांचं आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन असतं. त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्व प्रशिक्षक वर्ग काम करतो.
आपण माहिती घेतली. अशा प्रकारे नवीन आलेल्या पोलीस अ, बांधवांना या ठिकाणी ट्रेनिंग दिलं जातं. मी सागर गवळी. आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, पुणे.